Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पोलिस मित्र असोसिएशनच्या वतीने नवचैतन्य अनाथाश्रमाला शैक्षणिक साहित्य भेट. पोलिस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने तोरणानगर इचलकरंजी येथील नवचैतन्य अनाथाश्रमातील मुलांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ देत माणुसकीचं पाठबळ दिले. पोलीस मित्र असोसिएशनच्या या उपक्रमाने मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. आश्रमातील पन्नास मुलांना वह्या, पेन आणि खाऊ वाटप करण्यात आले. पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व राज्य महिला अध्यक्षा रजनीताई शिंदे यांच्या पुढाकाराने माणुसकीचं पाठबळ या उपक्रमातून अनाथाश्रमातील मुलांना सहकार्य केले. यावेळी नवचैतन्य अनाथाश्रमाचे व्यवस्थापक महादेव माने सर यांनी संस्थेच्या कार्याविषयी आणि मुलांचे संगोपन कशाप्रकारे केले जाते याविषयी माहिती दिली. तसेच पोलीस मित्र असोसिएशनचे जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश शिर्के यांनी असोसिएशनचे कार्य विशद केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून बोलताना असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज मोरे यांनी अनाथाश्रमातील मुलांनी प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत स्वतःचे आणि संस्थेचे नाव उज्ज्वल करावे, व्यसनाधीनता आणि वाम वाममार्गाला लागून आयुष्याचे नुकसान करू नये असे आवाहन करत आश्रमाला इथून पुढच्या काळात शासकीय स्तरावर लागेल ती मदत करायला तयार असल्याचे सांगितले. यावेळी नियाज जमादार, मुरलीधर शिंदे, मिलिंद जा चव्हाण, अनिकेत गुरव, विष्णू नवाळे, अमित कोरे, आशा वाघिरे, संगीता रुग्गे, सरस्वती हजारे, शकुंतला पाटील, मनीषा आवळे, शीतल पाडवळकर, सविता पुजारी, सुनीता पवार, विद्या लवटे, स्वाती जाधव, राजश्री बडवे, गुलबक्षी बागवान, विठ्ठल झोरे, अरुण राठोड आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.